यांचा पाहिलं तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे जे अभिप्रेत लोकशाही आणि दिलेला मत, मताचा अधिकार यानुसार जर आपण विचार केला तर त्या पद्धतीने निवडणूक झालेली नाही आहे या ठिकाणी मला एवढं सांगायचं आहे सा की आपल्या हदगाव आणि नगर मध्ये महायुतीचे उमेदवार आणि महाविकास आघाडीचे उमेदवार ह्या दोघांनी हे दारू आणि पैसा एवढ्या मोठ्या प्रमाणात वापर केला मतदारांना तर त्यांनी पैसे दिलेत पाचशे रुपये हजार डेड हजार आणि दोन हजार अडीच जा जा हजार काही काही घरामध्ये पाच पाच हजार रुपये दिले त्याबरोबर दारू पण दिली आणि तांड्याच्या बाबतीमध्ये जर मला बोलायचं असेल तांड्या तर तांड्यामध्ये त्यांनी मंदिरासाठी तर पैसे दिलेच बकरे सुद्धा दिले दारू सुद्धा दिली आणि मताला पैसे सुद्धा दिले, दिले, दिले। यामुळं हे जे काही निवडणूक झालेली आहे ही धनदानगे लो, जे लोक आहेत तर त्यांनी ही निवडणूक लढवली आणि त्यांनी धनाचा वापर करून निवडून आलेले आहेत म्हणजे आपण जे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना जे अभिप्रेत होतं लोकशाही तर ते त्या लोकशाहीच्या मूल्यानुसार ही निवडणूक झालेली नाही आहे आणि हे जे काही लोकप्रतिनिधी या ठिकाणी निवडून गेलेला आहे तो लोकप्रतिनिधी सुद्धा धनाचा वापर करून निवडून गेल्यामुळं आपण त्यांना जे म्हणू की आ, जे लोकप्रतिनिधीची जी व्याख्या आहे त्या लोकप्रतिनिधीच्या व्याख्यामध्ये ते बसत नाही आणि पैशाचा वापर केल्यामुळं त्यांनी मतदान विकत घेऊन मतदान विकत घेऊन त्यांनी लोकशाही विकत घेतलेली आहे आणि लोकशाही विकत घेऊन लोक ते त्या लोकप्रतिनिधी झाले आहेत तर त्यामुळं त्यांना अशा जे काही उमेदवार निवडून आलेले आहेत त्यांना जरी आपण लोकशाही असल्यामुळं जरी आज आपण जर म्हणत असतो ते लोकप्रतिनिधी आहेत तर मी उमेदवार म्हणून मी त्यांना लोकप्रतिनिधी मानत नाही आणि दुसरं सांगायचं म्हणजे की मला जे काही बारा बारा हजार ते पडली तर ती जी बारा हजार वोटिंग आहे मतदार आहे तर ते मतदार एकदम प्रामाणिकपणे कोणाचाही पैसा न घेता कोणाच्याही लालसेला बळी न पडता तो मतदान मला झालेला आहे त्याच्यामुळं मला त्या बारा हजार मताची फार मोठी किंमत मला वाटते कारण मता मता का मताची किंमत आपण नाही करू शकत आणि मतदार पण ते त्या मताची किंमत करू शकत नाही आणि मला म्हणून मला या ठिकाणी सांगायचं आहे की येत्या काळामध्ये मी शाळो लोकप्रतिनिधी म्हणून या मतदारसंघामध्ये काम करणार आहे आणि शाळे लोकप्रतिनिधी म्हणून ज्यावेळेस मी काम करेल तर त्या आ, जे आपला जो हदगाव विधानसभा आहे या हदगाव विधानसभामध्ये जे जे काही शासनाच्या योजना येतील त्या शासनाच्या योजना प्रमाणिकपणे राबवल्या जातात किंवा नाही हे पाहणं काम मी शाळो लोकप्रतिनिधी म्हणून करणार आहे आणि इथलं जे काही प्रशासन आहे इथलं प्रशासन गतिमान करण्यासाठी आपणाला माहित आहे की शासनानं पाच दिवसाचा आठवडा केलेला आहे आणि शासकीय प्रशासकीय जे कार्यालय आहे ते नऊ पंचेचाळीस ते पाच पंचेचाळीस पर्यंत सुरू असणं असं अभिप्रेत आहे आणि त्यासाठी त्यांना पाच दिवसाचा आठवडा केलेला आहे तर या पद्धतीने जर इथल्या प्रशासकीय कार्यालय चालत नसतील तर मग मी जे लोकशाहीच्या मार्गाने त्यांना कसं नीट करायचं हे मला तेवढं कळतं आणि त्या पद्धतीने मी या तालुक्यामध्ये आ, काम करणार आहे भ्रष्टाचार कुठंच चालू देणार नाही आम्ही कोणताही लोकप्रतिनिधी असेल तो जरी स्वतः भ्रष्टाचार करत असेल तर ते चव्हाट्यावर आणण्याचं काम पण मी या मतदारसंघामध्ये शाडो लोकप्रतिनिधी म्हणून करणार आहे आमचं असं म्हणणं आहे की जे ईएम आहे यूएम मध्ये आपण फार मोठ्या प्रमाणामध्ये गडबडी झालेल्या दिसत आहेत विशेष करून सांगायचं म्हणजे आपण ते मारकवाडीचा जर आपण उदाहरण घेतला तर मारकवाडीमध्ये मतदाराचं असं म्हणणं आहे की आम्ही या ठिकाणी मतदान जास्त केलेलं आहेत आपल्या देगलूर तालुक्यातलं पण आपला वंचित चा जो उमेदवार आहे तर त्या उमेदवाराचं असं म्हणणं आहे की त्यांनी एका गावाचं त्यांनी उदाहरण दिलं आता मला ते गाव आठवत नाही परंतु त्यांचं असं मत होतं की त्यांना त्या ठिकाणी एकोणचाळीस मतं पडायला पाहिजे होती आणि तीन जे मतदार आहेत त्या तीन मतदारांनी त्या या ठिकाणी जाऊन स्वतः त्याने म्हणजे तशा प्रकारचे जे पोज आहे व्हिडिओ त्याने केलेले आहेत ते तीन मुद्दा सुद्धा त्या मशीनमध्ये दिसले नाहीत त्याच्यामुळं नक्कीच युएम घोटाळा हा महाराष्ट्रामध्ये झालेला आहे आणि त्यामुळं आणि त्यामुळं साहेबांचं असं आमचं सर्व उमेदवार आहे साहेबांचा असं विचार झालेला आहे की आपण एक केस फाईल आम्ही साहेब दाखल करणार आहेत आणि त्यामध्ये कसा घो झाला म्हणजे सहाच्या नंतर जवळपास मतदार या महाराष्ट्रामध्ये वाढल्या गेले मग सकाळपर्यंत हे मतदार कुठे होते हा मोठा प्रश्न आहे ना त्यामुळं ह्या सर्व बाबीची जी सखोल माहिती आम्ही आता प्रत्येक जे वंचित बहुजनचे जे उमेदवार आहेत तर ते सर्व उमेदवार प्रत्येक तालुक्यामध्ये आम्ही घेत आहोत आणि साहेबाच्या आदेशानुसार मी आज हातगाव जे निवडणूक निर्णय अधिकारी आहे त्यांच्याकडे तशा प्रकारचा अर्ज या ठिकाणी दाखल केलेला आहे एकीकडे बाळासाहेब आंबेडकरांनी तीन डिसेंबर ते सोळा डिसेंबर पर्यंत मोहीम राबवण्यात आली आहे काय सांगायचं तात्पर्य आहे की आम्ही आता काही ती साक्षरी मोहीम आम्ही ईव्हीएम हटाव लोकशाही बचाव जन आंदोलन जे आम्ही बाळासाहेबांनी सुरुवात केलेलं आहे तर त्या अनुषंगाने आम्ही हिमायतनगर तालुक्यामध्ये आणि हदगाव तालुक्यामध्ये ज्या विधानसभेमध्ये तशी मोहीम आम्ही हो चालू केलेली आहे परंतु आम्ही ज्यावेळेस प्रत्येक लोकांकडे ज्यावेळेस जातोय ना ते स्वाक्षरी मोहीमला तर एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये परिस्थिती आहे की सर्व लोकांचं जे मतदार आहे त्या सर्व लोक मतदारांचं म्हणणं आहे की ईव्हीएम हटवल्या पाहिजे आणि बॅलेट पेपरवरती निवडणुका झाल्या पाहिजे आणि तो त्यांचा मतदाराचा अधिकार पण आहे आणि पारदर्शक निवडणुका व्हायला पाहिजे आणि आपली जे भारतीय राज्य घटना आहे त्या घटनेमध्ये आमच्या माझ्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी पण तशी तरतूद करून दिलेली आहे आणि नंतर ते बॅलेट पेपरची सुधारणा झालेली आहे म्हणजे याची ईव्हीएमची सुधारणा झाली आहे आपल्या मूळ जे घटना आहे त्या मूळ घटनेमध्ये असं लिहिलं गेलेलं आहे की बॅलेट निवडणुका घेण्यात यावा अशा प्रकारचा कलम त्याच्यामध्ये आहे आम्ही आता येत्या काही दिवसामध्ये साहेबांचे पण आदेश आहेत की पूर्ण ताकतिक जिल्हा परिषद असेल पंचायत समिती असतील नगरपंचायती असतील ग्रामपंचायती असतील ह्या सर्व निवडणुका आम्ही अ लढवणार आहोत आणि या हातगाव हिमायतनगरमध्ये यावेळेस नक्कीच आम्ही जिल्हा परिषद पंचायत समितीला खातं उघडणार नाही तर जवळपास फिफ्टी पर्सेंट जे उमेदवार आहेत या दोन्ही तालुक्यातले आम्ही निवडून आणण्याचा प्रयत्न करणार आहोत